कोणाचं ऐकायचं, कोणत्या माणसाचे शब्द प्रमाण मानायचे. काल सांगितलं होतं, पुन्हा आठवण करून देतो. वेदशास्त्र, श्रुतीचे वचन प्रमाण. कोण प्रमाण? वेदाला मानणारी शास्त्र, त्यांचे शब्द आणि श्रुतीचे वचन हे आपल्यासाठी काय आहेत? प्रमाण आहेत. याचा अर्थ लक्षात ठेवा बरं का, न्यायशास्त्रात उलटा अर्थ होतो. हेच प्रमाण आहेत, याच्या अतिरिक्त कोणाचंही बोलणं ऐकू नका, ऐकाल तर फसाल. वेदशास्त्र आणि श्रुतीचे वचन हे प्रमाण आहेत. ऐकायचंय बोलणं तुम्हाला, शास्त्राचं बोलणं ऐका, श्रुतीचं बोलणं ऐका, इतरांचं बोलणं ऐकू नका, कल्याणकारी नाहीये. ती त्यांच्या पद्धतीने अर्थ सांगतात, त्यांना लोक पाहिजे असतात, समूह पाहिजे असतात. पण वर्तमान काळामध्ये ज्यांना आपण धार्मिक म्हणून पाहतो ते निश्चित धार्मिक आहेत. हरिपाठाचा विषय ज्ञानी होण्याचा आहे. हरिपाठाचा विषय एकदम अंतिम शब्द सांगतो, तुम्हाला कळेल. अंतिम शब्द हरिपाठाचा, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी. अंतिम शब्द आहे बरं. ज्ञान शब्दानंतर समाधी आहे. टप्पा लक्षात घ्या हरिपाठाचा कसा कसा टप्पा येतो. ज्ञानदेवाला प्रमाण काय आहे? निवृत्तीनाथांचं श्रीगुरूचं ज्ञान हे प्रमाण आहे. विषय संपला, यानंतर समाधी संजीवन हरिपाठ. पुढचा टप्पा काय आहे? समाधी. प्रमाण काय आहे? श्रीगुरूचं ज्ञान. आणि श्रीगुरूने कोणतं ज्ञान दिलं? हा टप्पा फार महत्वाचा आहे बरं का, विशेष लक्ष देऊन ऐका. काही धर्म म्हणतात देवाला रूप नाही. मला असं म्हणायचंय, भारतीय संस्कृतीमध्ये प्लस आहे. प्लस कळलं का? देवाला रूप नाही हेही मान्य आहे, देवाला रूप आहे हे प्लस पॉइंट आहे आमचा. निवृत्ती निर्गुण शब्द काय आहे ज्ञानोबारायांचा? दिधले संपूर्ण माझे हाती. निवृत्ती, निवृत्तीनाथाने काय केलं? निर्गुण, ज्याला रूप नाही, संपूर्ण हातात दिलं. करतळे आवळे तैसा हरी. आणि त्याचं अनेक धर्म सांगतात देवाचं विश्लेषण करता येत नाही. हे मोठे वाक्य नाही, सव्वा सातशे वर्षापूर्वीचे वाक्य आहेत. ज्ञानदेव मने म्हणे हरी माझा समर्थ. शब्दांचा प्रयोग हा, तो माझा शब्दावर लक्ष द्या. तुमच्या देवाबद्दल सांगता येत असेल, तुमचा देव घरात मदत करत असेल, तुमचा देव रोज तुमच्या पाठीमागे उभा राहत असेल, ज्ञानदेव म्हणतात जो माझा देव आहे ना, न करवे अर्थ उपनिषदा. हरी माझा समर्थ. शब्दांचे प्रयोग खूप फार गोड आहेत. समर्थ हरी माझा, हा शब्द महत्वाचा आहे. हरी आपले नाहीत ना, आपले सगळे गणगोत आहेत माझे म्हणण्यासाठी. हरी माझा समर्थ.
न करवे अर्थ तो हरी, करतळे आवळे तैसा तो हरी निवृत्ती निर्गुण, तो हरी एक आहे. किती लक्षात राहते ते बघा, सगळं हरिपाठच आहे. एक हरी, हरी किती आहेत? मग लोक म्हणतात एक अल्लाह आहे, एक परमात्मा आहे. सव्वा सातशे वर्षापूर्वी माऊली सांगतात एक हरी, आणि तो हरी आत्मा आहे. तोच हरी जीव आणि शिव याच्यामध्ये समान आहे. मुंगी असो नाही तर भगवान शंकर असो, सर्वत्र नांदणारा एक हरी आहे. सर्वत्र सर्वा घटी, घटी म्हणजे शरीर, संपूर्ण किती नांदे? एक नांदे, एक हरी, एक आत्मा. दुर्लभ आहे तो. हरिपाठ समजून घेताना ना तुकडे तुकडे पाडायला शिका, मजा येईल तुम्हाला. हरिबुद्धी जपे तो, याचे तुकडे प्रत्येक अभंगाचे बरं का. एक हरी एक आत्मा, जीव शिव सम तो हरी, असे प्रत्येक अभंगाला उलट सुलट करा तुम्ही, नवीन नवीन अर्थ येतात. हे जे बुद्धिबळ खेळतात, बाकीचं काय खेळतात ना नको तिथं, ते हरिपाठात बुद्धी लावा, ज्ञान प्राप्त होईल, अमृत हाताला येईल तुमच्या. हे मंथन करा. आता हरिबुद्धी जपे ना, नुसतं एक शब्द घ्या, कोण हरी दुर्लभ घ्या. तर दुर्लभ कसा चालतो बघा एका अर्ध्या चरणामध्ये. हरी दुर्लभ, हरी जपे तो दुर्लभ. दुर्लभ शब्दाकडे लक्ष द्या. पहिल्यांदा दुर्लभ काय जगामध्ये? हरी दुर्लभ, हरी जपणारा दुर्लभ, हरी बुद्धीने जपणारा दुर्लभ, हरी बुद्धी जपे तो नर. कळलं का नाही मला नाही माहिती. नर कोण आहे? बाकी विषय आहेत. नर कोणाला म्हणायचं? हरी बुद्धी जपे. बुद्धीने कसं जपायचं यालाच हरिपाठ म्हणतात. वाचेसी सुलभ, वाचेला सुलभ आहे, तोंडाने म्हणायला सुलभ आहेत, बुद्धीतून हरी जपला गेला पाहिजे. बुद्धी शब्द, आणि तेच खरं वैभव आहे जे मी तुम्हाला काल सांगितलं. बुद्धीचे आता किती आपल्याला काढता येतं त्यातून नांगरटी करून, तो आपला विषय आहे, आणि किती तुम्हाला ऐकता येईल हा तुमचा विषय आहे. पण टप्पा लक्षात घ्या काय बोलतोय तुम्हाला. अन्वय आहेत ते, पद्धती बोलण्याची. म्हणून निवृत्ती निर्गुण असणारा हरी निवृत्तीने माझ्या हाती दिले. त्याच्या पुढचा टप्पा ज्ञान गूढ, समजण्यापेक्षा गूढ असणारा गम्य ज्ञानदेवा लाधले. लाधले शब्द मिळवले नाहीत, साधियेला वेगळा शब्द आहेत. मुक्ती साध्य होतात, हरी मिळवला जात नाहीत, दिला जातो. लाधले, निवृत्तीने दिधले, निवृत्तीने दिधले. फार गोड शब्द आहेत. निवृत्तीनाथ असा गुरु पाहिजे हो, हरी हातात देणारा. ना जा तुझं कल्याण होईल, लग्न होत नाही, तुला बायको मिळेल. अजून कष्टात टाकलं ना त्याला. पहिला बरा होता तो, स्वतःच कष्ट होतं.
आणखीन दुःखात टाकलं. नाही, गुरु नाही आहेत, निवृत्ती निर्गुण हातात देणारा श्री गुरु आहेत. आणि त्या निवृत्तीनाथांनी दिलेल्या निर्गुणाचा अनुभव, गुरुवीन अनुभव, तो अनुभव आला. आणि ज्याला अनुभव आला ना, एक या प्रकरणातला शेवटचा शब्द सांगतो, या जगातलं अप्रतिम वाक्य आहे, अप्रतिम वाक्य आहे आणि एका मोठ्या दर्शनाचं खंडन आहे. ते दर्शन तुमच्या डोक्यात सुद्धा नाही. तुम्हाला हरिपाठाचं दर्शन होत नाही तर ते दर्शन करायचं कुठं दर्शन होणार आहे? साधुबोध झाला, हा साधुबोध आहे. निवृत्तीने दिलेले माझ्या हाती हा साधुबोध आहे. आणि तो ज्याला झाला, साधुबोध झाला, तो न उरोनिया ठेला, त्याचं अस्तित्व अजरामर होतं. त्याचं नाम रूप शरीर नाही उरलं तरी चालतं, त्याचं अस्तित्व नष्ट होत नाही. त्याचं नाव आहे ज्ञानोबाराय. न उरोनिया ठेला, तुम्हाला जरी शरीर रूपाने दिसत नसले, ज्ञानेश्वरी रूपाने ज्ञानोबारायांचं अस्तित्व ठेला अस्तित्व आहे. कशामुळे? साधू बोधामुळे अस्तित्व नष्ट होत नाहीत. आणि काही दर्शनकार अस्तित्व मानत नाही, त्याचं खंडन आहे. अरे अस्तित्व तर सोडून द्या, ज्याला साधुबोध झाला ना, बोधवान ज्याला झाला तो अजरामर होतो. तो का आकाशा, याला म्हणतात साधुबोध.